शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद माध्यमिक विभाग यवतमाळ यांच्या आदेशानुसार दिनांक 27 सप्टेंबर रोजी शाळा स्तरावर विज्ञान प्रदर्शनी आयोजित करण्याचं सांगितलेलं आहे. त्याच अनुषंगाने आपल्या वनमालाताई राठोड कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तथा टी. जी. देशमुख प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळेमध्ये शाळा स्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या 5-6 दिवसापासून तुम्हाला सूचना होत्या, त्या अनुषंगाने आपण सुद्धा तयारी केलेली आहे आणि अशा या विज्ञान प्रदर्शनीसाठी आपल्या प्रियदर्शनी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुनील भाऊ राठोड हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा उद्घाटक म्हणून त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय वानखेडे सर यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा अध्यक्ष सन्माननीय भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam, भारताचे महान शास्त्रज्ञ, यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. डॉक्टर APJ Kalam, भारताचे मिसाईल मॅन, थोर शास्त्रज्ञ यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन होत आहे.
आपल्या जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी श्री काटोलकर साहेब यांच्या नवीन कल्पनेतून आणि आदेशातून जिल्ह्यातील सर्व शाळेमध्ये एकाच दिवशी शालेय विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे. तर अशा या विज्ञान प्रदर्शनीसाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या संस्थेचे कोषाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय सुनील भाऊ, सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी.
दरवर्षी आपण आपल्या शाळेमध्ये शालेय विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करतो. हेतू हाच की तुमच्या जे काही विज्ञाना विषयासंदर्भात तुमची आवड आहे, ती आवड तुम्ही प्रयोगाद्वारे आम्हाला दाखवावी किंवा नवीन नवीन प्रयोग निर्माण करावे, इनोव्हेशन करावं आणि या प्रयोगातून काही जे चांगले प्रयोग आहेत ते आपण आपल्या तालुका स्तरावर भाग घेण्यासाठी पाठवतो. मग जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला सहभाग घेता आला पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये जे काही नवीन विचार आहे, प्रयोग आहे, ते करता आले पाहिजे आणि त्याला चालना भेटावी आणि ते चांगले असेल तर आपण त्यांना समोर सुद्धा पाठवावं. तर यासाठी ज्या शिक्षकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत केली त्या सगळ्यांचं मी खूप खूप कौतुक आणि अभिनंदन करतो. परंतु शिंदे सरांनी बोलता बोलता सांगितलं की सगळ्यात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग किंवा उत्स्फूर्तपणे ते त्यांना जाणवलं नाही. तर पुढच्या वर्षी लक्षात घ्यायचं की यापेक्षा जास्त प्रतिसाद सगळ्यांना द्यायचा आहे. मग कोणत्याही वर्गातला विद्यार्थी असो, आपण सूचना देताना तुम्हाला सांगितलं होतं, कोणताही वर्ग बघू नका किंवा शाखा बघू नका, ज्यांना जे जमते तेवढं तुम्ही सादर करा. बरोबर आहे की नाही? तर आता पुढच्या वर्षी लक्षात घ्या की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला पाहिजे. कारण हे जे काही आपण उपक्रम आपल्या शाळेमध्ये घेतो, हेतू एवढाच की आपल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, त्यांना स्टेज उपलब्ध झालं पाहिजे. बरोबर आहे की नाही? तर तुमच्याकडनं प्रतिसाद आम्हाला चांगला मिळाला तर आम्हाला सुद्धा नवीन ऊर्जा मिळेल अजून अजून नवीन उपक्रम करण्याची. तर ठीक आहे, सगळ्यांना आता जे काही तुमचे प्रयोग आहे या प्रयोगाचं प्रदर्शनीचं उद्घाटन झाल्यानंतर सगळ्यांसाठी आपण तर प्रदर्शनासाठी खुलं करणार आहोत. परंतु सुरुवातीला सगळे विद्यार्थी उद्घाटन झाल्यानंतर इथंच बसणार आहेत. सुरुवातीला आपले आदरणीय भाऊ सगळ्या प्रयोगाचं निरीक्षण करणार आहेत, त्यानंतरच सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ती खुली होणार आहे. एवढं इथं बोलतो आणि thank you आयोजकांचं, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि विज्ञान शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि इथं थांबतो.
यानंतर या विज्ञान प्रदर्शनाच्या अनुषंगाने आदरणीय भाऊंनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित माध्यमिक शाळेचे वानखेडे सर, उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि या विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभागी सर्व विद्यार्थी मित्र हो, वानखेडे सरांनी सांगितलं जाता या विज्ञान प्रदर्शनीचा काय उद्देश आहे तो, आणि निश्चितपणानंच आम्हाला सुद्धा अभिमान वाटेल की आपल्या शाळेचे जर विद्यार्थी या आपल्या शाळा स्तरावरून तालुका स्तरावर, तालुका स्तरावरून जिल्हा आणि राज्याच्या स्तरावर जर आपण सहभागी झालो, तिथं जर आपण एखादा क्रमांक पटकवला तर निश्चितच आम्हाला सुद्धा अभिमान वाटेल. आणि दुसरा हेतू सरांनी सांगितला की तुमची वैज्ञानिक दृष्टी कशी वाढावं लागेल आणि त्याच्यामध्ये विज्ञानामध्ये तुमची रुची कशी वाढेल, यासाठी हा शिक्षणाधिकाऱ्यांनी एक फार मोठा चांगला उपक्रम इथं जिल्ह्यात राबवलेला आहे. निश्चितच हा कौतुकास्पद असा उपक्रम आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला विद्यार्थ्यांना एकच सांगतो की ज्यांना या क्षेत्रामध्ये, विज्ञान क्षेत्रामध्ये करिअर घडवायचं आहे, तर आपण शाळेमध्ये जे प्रयोग करतो शालेय पुस्तकाप्रमाणे, त्याच्यात ज्यांना रुची आहे तोच पुढे तुमचा दृष्टिकोन योग्य प्रकारे तुम्ही जोपासावा आणि त्याच्यातून तुम्हाला करिअर सुद्धा चांगलं घडू शकते. कारण बऱ्याच विभागामध्ये सायन्सच्या टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला वैज्ञानिक या पदावर सुद्धा काम करायला संधी मिळते. आता आपण जिथं एक आदर्श महापुरुषाचं आहे आपण पूजन केलं, ते सुद्धा तुमच्यासारख्या खेड्यागावातूनच वैज्ञानिक झाले, राष्ट्रपती या सर्वोच्च पदावर सुद्धा पोहोचले. तर निश्चितच या सगळ्या बाबीचा तुम्ही विचार करावा आणि आपल्या जीवनामध्ये अंगीकार करून याचा कसा उपयोग करता येईल हे आपण सगळ्यांनी विचार करावा एवढा. आणि आजच्या प्रसंगी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो पुढील कारकिर्दीसाठी. आणि इथं मला बोलवलं त्याबद्दल आयोजकाचे धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद भाऊ. भाऊंनी सांगितलेलं आहे की अशा छोट्या छोट्या उपक्रमातूनच आपली विज्ञानाबद्दलची जी आवड आहे ती निश्चितच एक आवड निर्माण होईल आणि आपल्याला त्या विषयामध्ये थोडासा इंटरेस्ट वाढेल आणि विज्ञान या क्षेत्रामध्ये इतर क्षेत्रापेक्षा खूप संधी आहेत, त्या संधी आपण प्राप्त केल्या पाहिजे आणि अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातून आपण सहभाग घेऊन शाळेसाठी तसेच तालुक्यामध्ये आपलं नाव कसं नेता येईल, जिल्ह्यामध्ये जर आपण नाव नेलं तर निश्चितच ही आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. यानंतर मी आदरणीय भाऊंना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनीचं उद्घाटन करावं.
पाहिजे असेल ना? या ना सर.
आता सध्या आता आपली गाडी काहीच नाही, म्हणजे ओव्हरलोड नाही समजा. तर पुढे प्रकारे आता ओव्हरलोड आहे, तर नाही का इथून गाडी गेली तर असं काही होणार नाही. जर आपण आता असं जर जास्त प्रकारचं जर लोड घेतला तर आता इथून जास्त प्रकारचे लाईट लागतील आणि हे इथून
मध्ये आपण पिलर कसे बनवतो? सरळ बनवतो. पण जापानची टेक्नॉलॉजी आहे, तर पिलर गोल आहेत, म्हणजे स्प्रिंगचे आहे. तर जेव्हा आपण भूकंप येईल तर स्प्रिंगमुळे फक्त ते घर हलणार, पण काही नुकसान होणार नाही. जर असं जर आपण बनवलं तर बघा तुम्ही, भारतामध्ये असं जर भूकंप आला तर आपला एक संकेत देऊ शकतो, संकेत देतो की भूकंप होत आहे आणि आपण त्या घरातून लवकर बाहेर निघून एका सेफ जागेवर आपण जाऊ शकतो, मोकळ्या मैदानात जाऊ शकतो. तर आपले हे बजर जे आपण आहे ते जेव्हा आपण भूकंप येईल तेव्हा हा वाजणार आहे. वाजल्यामुळे काय होईल? आपला संकेत भेटेल. जर कोण झोपून असेल आतमध्ये, नाहीतर मग नाईटमध्ये पता आपल्या
आपल्या सामान्य लोकांसाठी नाही का, घरी अंधार अंधार करायचा आणि त्यामध्ये मोबाईल लावल्यानंतर नाही का आपल्या पांढऱ्या सेंचुरी पेपर ते पूर्ण नाही का याच्यातलं जे
तुम्ही इथून नाही का असं 30 वर जर टाकलं तर तिथून पण 30 वरच येत आहे. हे नाही का सपाट आरशाचं नाही का म्हणजे असं वैशिष्ट्य आहे. सपाट आरसा नाही का आपल्या घरात म्हणजे अलमारीला असते लावून आणि कुठं लग्न कार्यक्रमासाठी असते. आणि ह्या बहिर्वक्र आरसा, या बहिर्वक्राचा आरसा.
माझ्या शाळेचे नाव वनमालाताई राठोड कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आहे. आमच्या प्रयोगाचे नाव आहे कार्बन शुद्धीकरण. तर कार्बन शुद्धीकरण ही एक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये ॲक्टिवेटेड कार्बन वापरून, म्हणजे सक्रिय कार्बन वापरून हवा किंवा पाणी यासारख्या द्रवातील घटक शोषून घेतले जातात. कार्बन शुद्धीकरण प्रामुख्याने कार्बन उत्सर्जन कमी करण्यावर आणि वातावरणात सोडण्यापूर्वी वायूमधील दूषित पदार्थ कसा काढून टाकला जाईल यासाठी या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. कारण की आपण पाहतच आहोत, दिवसेंदिवस पुणे, मुंबई, दिल्ली यांसारख्या मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठ्या फॅक्टऱ्याज बनत आहेत आणि त्या फॅक्टऱ्यामधून धूर बाहेर निघत आहे. म्हणजे ते धूर दुसरं तिसरं काही नसून एक प्रकारचा कार्बन डायऑक्साईड आहे आणि तो कार्बन डायऑक्साईड आपल्या वातावरणात आहे. तर ते वातावरण दूषित न होता जर त्या कार्बनचा आपण चांगल्या प्रकारे जर यूज केला तर ते या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयोग बनवलेला आहे. तर ही आहे फॅक्टरी समोर फॅक्टरी. तर या फॅक्टरीमधून जे काही कार्बन निघेल तो हे कॉटन पॅड ॲब्झॉर्ब करेल आणि ॲब्झॉर्ब केल्यानंतर हे रोलिंग मोशनमध्ये फिरेल आणि रोलिंग मोशनमध्ये फिरल्यामुळे हे जे कॉटन पॅडने जे कार्बन ॲब्झॉर्ब केला ते कार्बन या पाण्यामध्ये डिझॉल्व होईल आणि या पाण्यामध्ये जे डिझॉल्व झालेला कार्बन आहे ते आपण फायर एक्सटिंग्विशरसाठी वापरू शकतो. कारण की CO2 is bad conductor of heat असल्यामुळे आपण ते लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे फायर एक्सटिंग्विशरसाठी वापरू शकतो. आता इथे आम्ही सोलार पॅनेल लावलेला आहे. सोलार पॅनेल दिवसभर जी काही सनपासून एनर्जी.
स्टोअर करेल. ती स्टोअर केलेली एनर्जी रात्री आपण त्यामुळे फॅक्टरीत चालू शकतो. आणि हे इथे आम्ही गाड्या म्हणजे गाड्यापासून सुद्धा प्रदूषण होते ना, वायू प्रदूषण होते. वायू प्रदूषणामुळे सुद्धा वातावरण दूषित होते. तर त्या दृष्टिकोन तर ते होणारं प्रदूषण कसं टाळता येईल किंवा तो कार्बन आपण कसा उपयोगात आणू, या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे.
ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना याचं काहीच घेणं देणं नाही. थोडंसं तुमच्या डोक्यामध्ये असलं पाहिजे की अशा प्रदर्शनातून आपल्याला संधी आहे. शेवटच्या बेंचवर बसणारा विद्यार्थी हा क्रिएटिव्ह असतो, त्याच्यामध्ये जिज्ञासा असते आणि एक जिज्ञासू विद्यार्थी म्हणून आम्ही तुम्हाला पाहतो. चांगलं माहिती देता आली पाहिजे, प्रेझेंटेशन देता आलं पाहिजे, काहीतरी बनवता आलं पाहिजे आपल्या लेवलला छोटस, नाही का? आता ठीक आहे, नाही बनवते संप्रेषण, लोकसंख्या, भूगोल असे अनेक विषय आहेत ज्या विषयामध्ये आपण काही मॉडेल्स, प्रतिकृती किंवा एखादं चांगली काही कल्पना घेऊन येऊ शकते. शेतात एखादं जर उपयोगी तुमचं तंत्रज्ञान येत असेल शेतीसाठी ते आणा, घरच्यांची मदत घ्या, फोनची मदत घ्या. शोध कसे लागले पुस्तकं सुद्धा वाचले पाहिजे. अँटीबायोटिक्सचा शोध कसा लागला, अतिशय सहज लागला. म्हणजे जनरल फ्लेमिंग काही त्या ठिकाणी शोध लावायला बसले नव्हते,
हे आता तुम्ही सध्या बॅटरी लावलेली असेल याच्यात.
नाही सर, सौर ऊर्जामध्ये ऊर्जा स्टोअर केलेली आहे सर.
सहज लागला. रेडिएशन्स,
स्टोअर केलेली आहे का?
2 दिवस उन्हात ठेवलेलं आहे.
रेडिओ सबस्टन्सेस
उन्हात ठेवलं होतं का?
हो सर, 2 दिवस उन्हात ठेवलं होतं आणि ते ऊर्जा स्टोअर झालेली आहे.
यांना सुद्धा शोध सहजरित्या लागला आणि साध्या माणसाने लावला.
म्हणजे तिथे आपण पाणी देऊ शकतो. त्यामुळे लाईटचा खर्च बी येत नाही, बिल बी येत नाही. आणि
जे जे या ठिकाणी उपक्रम आणलेले आहेत त्या संपूर्ण उपक्रमाची, प्रयोगाची आपण माहिती घ्यावी, नुसता धिंगाणा घालू नये.
पेक्षा लहान कोणाचे माप पण शून्यपेक्षा जास्त किंवा
स्वराजी परसराम स्वराजी क्षीरसागर. आमच्या प्रोजेक्टचं मॉडेलचं नाव आहे समांतर रेषा. समांतर रेषा म्हणजे एका प्रतलात असणाऱ्या आणि एकमेकांना न छेदणाऱ्या अशा रेषांना समांतर रेषा म्हणतात. पहिलं आहे माझ्या आंतरकोनाची जोड. आता आंतरकोन म्हणजे आतील बाजूस तयार होणाऱ्या कोनास आंतरकोन म्हणतात. याचे मिन आहे की हे दोन अलग अलग केले आहे आणि हे बाह्य वितरंत कोन.
ग्राफाईटमधून आहे का इलेक्ट्रॉन वाहते, त्या इलेक्ट्रॉन हे धातू आहे की नाही हे आपल्याला ओळखता येते. जर याचा हा बजर वाजला म्हणजे हा धातू आहे. आणि जर आता याच्या शॉर्पनरच्या बॉर्डर.
होती बऱ्याच
विद्यार्थ्यांना मी म्हटलं, आपल्या हातचं दोन्ही विद्यार्थ्यांना म्हटलं की तुम्ही
लिंबामध्ये असं सायट्रिक ऍसिड असते, आपल्याला ओळखू येते. आता लिंबामध्ये सायट्रिक ऍसिड असेल तर याचा कलर काय? गुलाबी.
यासाठी स्क्रीन कुठून मिळणार?
हे पहा सर, याचा कलर गुलाबी झाला. म्हणजे आता दूध जर खराब झाली असेल म्हणजे
त्याच्यावर सोलार फिट केलं तर नाही का आपल्याला त्या सोलारपासून ऊर्जा मिळते.
वैज्ञानिक प्रयोग केलेले आहेत. ते वैज्ञानिक प्रयोग आपण
शकतो.
चांगल्या प्रकारे दर्जेदार पद्धतीनं आणि आपलं जे काही प्रेझेंटेशन आणि आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे.
बॅटरी चार्ज होते.
शिंदे सरांनी मला इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथे माझं मार्गदर्शन संपवतो.
घराच्या म्हणजे त्यांच्या घरामध्ये काय असं दुसरी इलेक्ट्रॉनिक वस्तू चालू असेल तर त्याचा फार पण आपण जर त्या घरामध्ये असे कार्डबोर्ड वापरले तर त्या मार्फत
शाळेचे प्रयोगशाळा श्रीमान काळे सर. तुम्ही त्यांच्याकडे कधीही जा.
शनी सर, एक ग्रह राहिलं, हे नेपच्यून. युरेनस सर, ते प्लुटो.
Thank you sir. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज शाळेमध्ये प्रयोग जे केलेले आहेत ते छान केलेले आहेत आणि प्रयोगशाळेमध्ये कुठलीही गोष्ट असली तर मला तुम्हाला.
पायपात याच्यातून बाहेर पडत आहे. याच्यात ते अशुद्ध कार्बन शुद्ध होऊन शुद्ध झालेलं कार्बन.
झाडावरून ते फवारणीचा काही उपयोग होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जर आपण जर ते मुळाला जर दिली तर आपण रासायनिक खताचा उपयोग करून त्याला जर लिक्विड
ते वेपर पूर्ण त्याच्यानंतर त्याचं रूपांतर नाही का लिक्विडमध्ये होते आणि इकडून प्युअर वॉटर निघते. त्याचं जे दूषित पाणी आहे ते इकडे होते. प्युअर वॉटरमध्ये मिनरल्स फिनरल्स काही नसतात, ते प्युअर, एकदम प्युअर वॉटर आहे इथे निघते. डिस्टिलेशन ऑफ वॉटर, पाण्याचं शुद्धीकरण. याच्यामध्ये नाही का 100 डिग्री गेल्यावर नाही का याचं बॉईल होते आणि याची वेपर्स नाही का याच्यामधून जाते. इथे थंड पाणी आहे, इथे वेपरचं रूपांतर लिक्विड.
म्हणून हे पाण्यामध्ये मुलांना शारीरिक, बौद्धिक विकास होते.
आणि पायथागोरस थेरम हे
आणि याचा फॉर्म्युला आहे लांबी प्लस उंची. आणि शुगर त्यातील नाही का 25% पाणी असं तेव्हा नाही का हिमोग्लोबिनची. जेव्हा सर आपली टाकी भरेल तेव्हा बदल
त्यामुळे एकदा बटन दाबलं की त्याचा प्रकाश देऊ शकतो अभ्यासापुरता. आपण जितका अभ्यास. भूकंप आला सर, म्हणजे हे वाचते सर, आपल्याला जर वाचते
तर आपल्याला सतर्क करते.
तरी वाचते सर, म्हणजे हललं तर सर ते वाचते सर आणि आपल्याला सतर्क करते सर. भूकंपानं वाचू शकते घराच्या बाहेर आणि ते वाजलं तर आपला जीव पण वाचू शकते. हललं तर वाचते.
किनारे बेटे
होते का तसं?
हो, होते पण सर.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे कार्बन शुद्धीकरण. कार्बन शुद्धीकरण ही एक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे ज्यामध्ये
पंप पाठवायचं, पंप, पंपिंग शुद्ध करायचं काम आहे लंग्स, फुफ्फुसाचं. चांगले याने चांगले केलं. लाईट लागायला याचा.
काय मॅडम?